शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजही आपल्या ग्रुपच्या मार्फत, मेंबरशिप ग्रुपच्या मार्फत हजारो शेतकऱ्यांनी शक्ती कंपनी निवडली आहे. या ठिकाणी लाईव्ह तुम्ही पाहू शकता, भरपूर लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून, शेकडो लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून शक्ती कंपनी जी आहे ती निवडली आहे. महाराष्ट्रातील आपला एक नंबरचा ग्रुप आहे, जे जो ग्रुप कंपनी येण्या अगोदरच तुम्हाला माहिती देत असतो. तर अजूनही आमचा ग्रुप तुम्ही जॉईन केला नसेल तर या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे, त्या ठिकाणी ग्रुप जॉईन करून घ्या. ग्रुप जॉईन करण्यासाठी नॉमिनल चार्जेस आहेत, ज्यांना चार्जेस पे करायचे आहेत त्यांनी फक्त मेसेज करा. ज्यांना टॉपच्या कंपनी निवडायच्या आहेत, अशा प्रकारे आपण कंपनी येण्या अगोदर सकाळीच आपल्या ग्रुपवर आपण माहिती दिली होती की कंपनी ॲज ऍड होणार आहे. कालपासून आपण ग्रुपवर माहिती देते की कंपनी ऍड होणार आहे. त्यामुळे सर्व जणांनी आपल्या ग्रुपच्या मेंबरांनी ज्यांना ज्यांना कंपनी दाखवत होती त्यांनी सर्वांनी सिलेक्ट केली. तर भरपूर जणांना आपल्या ग्रुपमध्ये मेंबर आहेत, त्यांना इतर कंपन्या निवडायच्या आहेत. इतर कंपन्याही अजून ऍड होणार आहेत, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांना ज्यांना शक्ती कंपनी निवडायची नसेल, जी के, जैन, ओसवाल, इकोजेन, ओसवाल यासारख्या कंपनी निवडायची असेल त्याही कंपन्या काही दिवसात ऍड होतील. आजही काही कंपनी ऍड होण्याची शक्यता आहे, काळजी करू नका. आपल्या ग्रुपमध्ये जे जे जॉईंट आहेत त्यांना सर्वांना टॉपच्या कंपन्या निवडता येणार आहे, टेन्शन घेऊ नका. मेंबरशिप ग्रुप आपण फक्त यासाठी चालू केलेले आहे की सर्व शेतकऱ्यांना चांगल्या कंपनी निवडता येणार यावेत. ज्यांनी अजून आपला ग्रुप जॉईन नसेल केला, या ठिकाणी नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, फक्त आणि फक्त मेसेज करा. ग्रुपमधील मेंबरांना पण सर्वांना एक नम्र विनंती आहे, काही जरी प्रॉब्लेम असेल तर फक्त मेसेज करा. मेसेजचा रिप्लाय तुम्हाला काही वेळाने नक्कीच भेटेल. कॉल कुणीही करू नका. तीन हजाराच्या आसपास आपल्या ग्रुपवर मेंबर ऍड आहेत, तर सर्वांचे कॉल जर केले तर ते रिसीव्ह करता येणार आहेत. सर्व मेसेज मेसेजचे आपण रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करत असतो. अजूनही कंपनी, शक्ती कंपनी अजूनही ऍड आहे, ज्यांना निवडायचे आहे त्यांनी निवड करून घ्या. भरपूर लोक आपल्या ग्रुपच्या माध्यमातून आतापर्यंत जवळपास शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी निवडलेली आहे. अजूनही शेतकरी कंपनी निवडत आहे निवडतच आहेत आपल्या ग्रुपच्या माध्यमातून. जर तुम्हाला चांगली कंपनी निवडायची असेल तर महाराष्ट्रातील आपला एक नंबरचा ग्रुप, मेंबरशिप ग्रुप शंभर टक्के जॉईन करा, नॉमिनल चार्जेस पे करा आणि हवी ती कंपनी निवडा, टॉपचं मटेरियल निवडा. दोन लाखाचं मटेरियल भेटणार आहे मित्रांनो, पण ते मटेरियल तुम्हाला चांगलं भेटणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आमच्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही चांगली आणि टॉपची कंपनी निवडू शकता. अजूनही वेळ गेलेली नाही. <clears throat> ग्रुप जॉईन नसेल तर केला, लवकर जॉईन करा. लवकरच आपला मेंबरशिप ग्रुप आहे तो फुल होणार आहे, त्यानंतर ग्रुप जॉईन करता येणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा व्हॉट्सअपला, ग्रुप जॉईन करा. नॉमिनल चार्जेस आहेत, त्यांना चार्जेस पे करायचे आहेत त्यांनीच फक्त मेसेज करा, अदरवाईज मेसेज करू नका. अजूनही भरपूर सारे कंपन्या ऍड होणार आहेत. तुमच्या पेमेंट स्टेटसनुसार जर तुम्ही लेट पेमेंट केलं असेल तर त्यांना कंपन्या दाखवत नाहीत. तुमच्या पेमेंट स्टेटसनुसार तुम्हाला पे कंपन्या ऍड होतील. तर लवकर कंपन्या अजूनही ऍड होणार आहेत. सर्वांनी ग्रुपवर आपल्या जॉईन करून माहिती घ्या. धन्यवाद.